जरांगे यांच्या केसालाही धक्कालागला तर सत्ताधारी असो की विरोधक कुणालाही रस्त्यावर फिरता येणार नाही. राजरत्न आंबेडकर यांचा अंतरवाली सराटीत राज्य सरकारला इशारा. त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर सणासुदीला गालबोट लागता कामा नये. जरांगे यांच्या केसालाही धक्कालागला तर सत्ताधारी असो की विरोधक कुणालाही रस्त्यावर फिरता येणार नाही, असा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पंतू राजरत्न आंबेडकर यांनी आज दिनांक एकोणीस रोजी गुरुवारी दोन वाजेच्या सुमारास दिलाय. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील राजरत्न आंबेडकर यांनी जरांगे पाटलांनी भेट घेतली. यावेळी त्यांना जरांगे यांची अवस्था पाहून अश्रू अनावर झालेत. जरांगे यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे, त्यामुळे लाख मेले तरी चालतील पण त्यांचा पोशिंदा मरू नये. त्यामुळे त्यांच्या केसालाही धक्कालागला तर महाराष्ट्र सहन करणार नाही.
असे आज आमचा एक मराठा बांधव त्याच्या समाजाच्या अधिकारासाठी लढतोय आणि त्यांची दिव तब्येत ही दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे आणि हे आम्हाला कोणालाही सहन होणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं, येणारा काळ सणासुदीचा आहे, या सणासुदीला गालबोट लागता कामा नये. आणि आज मला कुठेतरी लाज वाटते की मी या महाराष्ट्रामध्ये राहतो. आज एवढा मोठा मराठा समुदाय त्यांचं प्रतिनिधित्वाची मा मागणी करतोय, तो काय अनाठाई मागणी करत नाही. काय मागणी आहे की गोरगरीब मराठा समाज हा I S झाला पाहिजे, I P S झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. याने महाराष्ट्राचीच प्रगती होणार आहे ना. काय हे या देशात यांना प्रतिनिधित्व मिळाल्यानंतर काय दुसऱ्या देशाची सेवा करायला जाणार आहेत? नाही ना. महाराष्ट्राचीच सेवा करण्यासाठी त्याच्यामध्ये आमचं प्रतिनिधित्व असावं. त्या शंभर लोकांमध्ये आमचाही एक I S व्हावा, आमचाही एक जज व्हावा, आमचेही लोक खरे सख्खे सच्चे प्रतिनिधी आम्हाला त्या विधानसभेतही बघायचे. ही महाराष्ट्राच्या दृष्टीने एवढी चांगली मागणी एक बांधव आमचा धरून घेतोय. महाराष्ट्राने एका एका रात्रीत त्याने एअरपोर्ट द्यायचे असतील, रेल्वे द्यायचे असतील, कसलेही टेंडर न काढता त्यांनी अडाणी आणि अंबानीला दिलेले आहेत. एवढे मोठे मोठे निर्णय घेतलेत आणि एक मराठा समुदायाला आरक्षण मिळवण्यासाठी वर्ष वर्ष झालंय तरी ते खितपत ठेवलेलं आहे. आणि म्हणून माझी महाराष्ट्राच्या राजकारण्यांना, मग ते सत्ताधारी असेल, विपक्ष असेल, माझी दोघांनाही हात जोडून मागणी आहे की जरांगे पाटलांची तब्येत दिवसेंदिवस नाही, मिनटो मिनटी खालावत चाललेली आहे. दर मिनिटाला जे आकडे आज आम्ही बघितले, जे डॉक्टरांनी आता सांगितले, ते कुणालाही अशा आकडे आकडे त्यांच्या डोळ्यासमोर येऊ नये. आम्ही स्वतः जरांगे पाटलांना विनंती करतो की थोडं पाणी तरी घ्या. तुमचं आयुष्य, तुमचं जीवन आज खूप मोठं आहे. एक एक म्हण आहे मराठीमध्ये की लाख मरो पण लाखांचा पोशिंदा न मरो. लाखांचे नाही, करो कोटी मराठा बांधवांचे, महाराष्ट्रातल्या लोकांचे, मराठी लोकांचे आज पोशिंदे म जरांगे पाटील आहे आणि त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी हा महाराष्ट्र सहन करणार नाही. आणि म्हणून मी राजकारण्यांना सत्ताधारी असेल, विपक्ष असेल, मी दादांनाही तेच म्हणालो की दादा यांना केवळ आपली मतच हवीत, मग ती दलित असो किंवा मराठा असो, आमच्या काय मागण्या आहेत यांना काही त्याच्यावर घेणं देणं नाही. किती दिवस मी महारा महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणार आहे की किती दिवस आम्ही स्वतःला एक फक्त मतं देणारे युनिट म्हणून वावरायचं आहे. काय आम्हाला भावना नाहीत, काय आम्हाला सुख नाही, काय आम्हाला दुःख नाही, फक्त आम्ही मतं देणारं साधनच आहोत का तुमच्यासाठी? काय आम्ही फक्त मतं देणारी शिरगिनतीसाठी आम्ही फक्त रिकामी डोकीच आहोत का? आम्हाला I S नाही व्हायचं आहे, आम्हाला I P S नाही व्हायचं आहे, आमच्या समाजाला सुटाबुटात नाही बघवायचं आहे का आम्हाला? आणि म्हणून आम्हाला किती दिवस तुम्ही फक्त मतं देणारं साधन म्हणून वापरणार आहात? आम्हाला न्याय द्या, आम्हाला प्रतिनिधित्व द्या, त्या शासनामध्ये आम्हाला आमची लोकं बघू द्या, त्या न्यायपालिकेमध्ये आम्हाला आमची लोकं बघू द्या. म्हणून मी माझी म्हणजे राजकारण म्हणजे आम्ही आता असं बोलायची वेळ आली की राजकारण चुलीत जाऊ द्या, पण आम्हाला हे असे दिवस आम्हाला बघा बघता येऊ नये. महाराष्ट्राच्या ज्या आपण पुरोगामी म्हणतोय, आज आम्हाला लाज वाटायला लागली आहे की आम्ही या महाराष्ट्राला खरं पुरोगामी म्हणावं का? म्हणून मी विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातला एक वंशज म्हणून, त्यांच्या विचारांचा वंशज म्हणून मी विनंती करतोय की या मराठा बांधवांना त्यांचं प्रतिनिधित्व द्या. हा आरक्षणाचा मुद्दा नाही, हा प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे. त्यांचेही लोक, त्यांचेही प्रगती होऊ द्या, एवढीच मी आज विनंती करतो. शासनाला, प्रशासनाला, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो आणि एक इन्स्ट्रक्शनही देतो, एक सूचनाही देतो आहे की जरांगे पाटलांच्या केसालाही जरी धक्का लागला तर येणाऱ्या काळात मग तो सत्ताधारी असो का विपक्ष असो, हा रस्त्यावर प्रचाराला पण उतरता कामा नये, अशी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रात उभी करू.